नमस्कार मित्रांनो, मी आहे संजूभाऊ गीते यांच्या सोर्स ह्या स्टुडिओमध्ये. आपल्या देवस्थान समितीसाठी ते लवकरच एक चांगलं गीत आपल्याला तयार करून देणार आहेत, त्याबद्दल त्यांचं धन्यवाद. हा त्यांचा स्टुडिओ आहे. ह्या ठिकाणी खरं ते कोणाला येऊ देत नाही, पण देवस्थानच्या पुण्यामुळे मी इकडे आतमध्ये आहे. <laughs> धन्यवाद संजू. जय श्रीराम.
जय श्रीराम.
नमस्कार मित्रांनो, मी आहे आज संजयजी गीते, त्यांचं स्वतःचं सोर्स नावाचं स्टुडिओ आहे नाशिक शहरामध्ये. अतिशय मी त्यांच्यात बरेच व्हिडिओ पाहिले ऑलरेडी, त्यांचे पहिल्यापासून व्हिडिओ पाहतो. देवस्थान संबंधित त्यांची एक इच्छा तयार झाली की बाबा आपण एक चांगलं गाणं किंवा गीत त्या ठिकाणी तयार करू. मी म्हटलं की त्यापूर्वी काही जे काही आपल्याला शेअर करायचं आहे, म्हणजे देवस्थानच्या बाबतीत अतिशय महत्त्वाची बाब म्हणजे आपण आपल्या धर्माला देणं आहे, हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर कृती. आपण पाहत दिवसभरात काही 500 1000 एकेका ग्रुपमध्ये लोक व्हॉट्सअपचे मेसेज पाठवतात, पण कृती करायची वेळ आली की काही होत नाही. खाली जे ग्राउंडवर आपण म्हणतो त्या पद्धतीचं काम नाही. दुसरं एक जी भीती आपल्या धर्मामध्ये आपल्या लोकांमध्ये बसलेली ही निघाली पाहिजे. लक्षात घ्या, कटकपासून अटकपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या 16व्या वर्षी सुरू केलेले हे राज्य, संपूर्ण परिस्थिती विपरीत होती. 5-5 मोगलशाह्या आपल्या त्या वेळेला विरोधात होत्या. ह्या सगळ्या गोष्टींचा नक्कीच विचार करा आणि गीते साहेबांना विनंती आहे, गीत ते तयार करणारे आणि त्यांना सांगेल की बाबा त्यांनी त्यांचं मनोगत आपल्या धर्माबद्दल खास करून सांगावं.
नमस्कार सगळ्या हिंदू मित्र बंधू आणि भगिनींनो. तुळशीला आपण विष्णूची पत्नी मानतो आणि तिला आपण देवाचं स्थान दिलं आहे. तुलसी पत्रापासून तर सृष्टीतल्या प्रत्येक गोष्टीला देवत्व देणारा इतका मॅच्युअर्ड आणि इतका बुद्धिमान आणि इतका प्रगल्भ समाज, प्रगल्भ धर्म जगाच्या पाठीवर कुठेही नाही. म्हणूनच जगातला सगळ्यात प्राचीन धर्म आणि अजूनही टिकून राहिलेला आहे. याची प्रचंड मोठी शक्ती आहे. अत्यंत वैज्ञानिक, अत्यंत पॉवरफुल, जगातल्या प्रत्येक गोष्टीचं रहस्य आपल्याकडे आहे. प्रत्येक गोष्टीची शोध आपल्या धर्माने लावलेली आहेत. तर आपण त्या धर्माचा आपल्याला सार्थ अभिमान असायला पाहिजे. तर आपण अलीकडे आधुनिकतेच्या मागे जाऊन आपण आपली मुळं विसरत चाललो आहे. म्हणजे इंग्लिशमध्ये एक म्हण असं आहे की there cannot be grass without root. तर गवत जरी असेल तर त्याला मुळं असतात. पण आपली परिस्थिती काय झाली आहे की आपल्या मुळांकडे आपलं लक्ष नाही आहे. तर मला असं वाटतं की आज देवस्थान समितीच्या माध्यमातून जे काही जागृतीचं काम सुरू आहे ते काम अत्यंत ऊर्जेने, अत्यंत सकारात्मकतेने घराघरामध्ये, मंदिरामंदिरांमध्ये हे झालं पाहिजे. कारण शेवटी एकतेची ताकद आहे आणि आपला हा जो हिंदुत्वाचा जयघोष आहे याच्यामध्ये जी एक सबलता आहे, सफलता आहे, सुजलाम सुफलाम सत्यम शिवम सुंदरम अशी मूल्य आपल्या धर्माची आहेत. सत्यम शिवम सुंदरम सारखं मूल्य देणारा आपला हा देश आहे, आपला हा धर्म आहे. त्यामुळे आपण या निमित्ताने अशा ॲक्टिव्हिटीमध्ये आपला प्रत्येकाचा खारीचा वाटा ॲक्टिव्हिटीने, ॲक्शनने दिला पाहिजे. तर मी काय ॲक्शन करेन? तर मी असं ठरवलं की माझ्याकडे काय आहे, माझ्याकडे गाणं आहे. मी देवस्थान समितीसाठी एक मस्त गाणं बनवून देईल की ते प्रत्येकाच्या ओठावरती रेंगाळेल. हे माझं काम मी लगेच करणार.
धन्यवाद. पहा, याच्यामध्ये आपण जे म्हणतो की तुमच्याजवळ जे असेल ते धर्माला द्यायला शिका. प्रत्येक कोणाकडे ताकद असेल आणि पहा, मी हे तर पहिले सांगतो की प्रत्येकाने हे मागाच देवाकडे, तन मन आणि धन. सगळे लोकांकडे चांगलं शरीर संपदा, चांगलं मन आणि चांगला पैसा. माझ्या धर्मातील प्रत्येक व्यक्तीकडे भरभरून पैसा, धन पाहिजेच. ही एक संकल्पना देवस्थान समितीमार्फत आहे, लक्षात घ्या. जे ज्याच्याकडे आहे त्यांनी द्यावं. आणि मी एक विनंती करतो की यांचा स्टुडिओ आपण ह्या ठिकाणी पाहू. नमस्कार मित्रांनो, मी आहे संजू भाऊ गीते यांच्या सोर्स ह्या स्टुडिओमध्ये. आपल्या देवस्थान समितीसाठी ते लवकरच एक चांगलं गीत आपल्याला तयार करून देणार आहेत, त्याबद्दल त्यांचं धन्यवाद. हा त्यांचा स्टुडिओ आहे. ह्या ठिकाणी खरं ते कोणाला येऊ देत नाही, पण देवस्थानच्या पुण्यामुळे मी इकडे आतमध्ये आहे. <laughs> धन्यवाद संजू. जय श्रीराम.
जय श्रीराम.